राज्याच्या शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचा समावेश करण्याचा मुद्दा अधिकच पेटण्याची शक्यता आहे. या प्रकाराचा निषेध करत जितेंद्र आव्हाडांनी महाडमध्ये मनुस्मृती दहनाचा निर्णय घेतलाय. तर सरकारनं देखील मनुस्मृतीचा हा श्लोक अभ्यासक्रमात समाविष्ट करण्याबाबत अंतिम निर्णय झालेला नाही असं म्हटलंय. बघूया याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मनुस्मृतीनं वाद निर्माण करायला सुरुवात केली आहे. यावेळी निमित्त ठरलंय राज्याच्या शालेय अभ्यासक्रमाचा SCERTनं तयार केलेला आराखडा. या आराखड्यात मनुस्मृतीत एका श्लोकाचा उल्लेख करून ज्येष्ठांचा आदर करण्याचा धडा देण्यात आलाय. मात्र हा धडा देण्यासाठी मनुस्मृतीचा संदर्भ समोर आणण्याचं कारण काय असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाडांनी महाडमध्ये मनुस्मृती दहन करण्याची तयारी केली आहे.
सर्व बहुजनांना एकत्र करून या सरकारचे जे नवे उद्योग आहेत, पुस्तकांमध्ये मनुस्मृती आणणे, याच्या विरोधात आम्ही मनुस्मृतीचे दहन जे बाबासाहेबांनी केलं होतं त्याचं स्मरण ठेवून बाबासाहेबांच्या चरणांशी लीन होऊन आम्ही तेच धोरण अवलंबणार आहोत. आम्ही देखील मनुस्मृतीचं दहन करणार आहोत आणि मनुस्मृतीला आमचं बलिदान गेलं तरी चालेल, पण मनुस्मृती पुस्तकात आम्ही येऊ देणार नाही. खास करून माझ्या बहिणींना, माझ्या मातांना मी आव्हान करतोय की तुम्ही वाचा, तुमच्याबद्दल काय लिहिलेलं आहे.
सध्या महायुतीसोबत असलेल्या रामदास आठवलेंनी अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश करायला ठाम विरोध केलाय. केवळ विरोध करून ते थांबलेले नाहीत, तर शिक्षण मंत्र्यांकडून त्यांनी हा श्लोक अभ्यासक्रमातून काढून टाकण्याचं आश्वासनही मिळवलंय. आपल्या एक्स पोस्टमध्ये आठवले म्हणतात, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडमध्ये मनुस्मृतीचं दहन केल्यामुळं मनुस्मृतीचे श्लोक अभ्यासक्रमात घेण्यास आंबेडकरी जनतेचा तीव्र विरोध असल्याचं शिक्षणमंत्री दीपक केसरकरांना दूरध्वनीद्वारे सांगितलं. त्यावर त्यांनी मनुस्मृतीचे श्लोक अभ्यासक्रमात घेणार नसल्याचं आश्वासन मला दिलं. अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा उल्लेख आल्यानंतर विरोधकांची आक्रमकता पाहता सरकार काहीसं बॅकफूटवर गेल्याचं चित्र आहे. एखादा श्लोक चांगला असू शकतो असं सांगतानाच सुकाणू समितीनं याला मान्यता दिली नसल्याचं शिक्षणमंत्री दीपक केसरकरांनी म्हटलंय.
मनुस्मृतीमधून तो घेतला म्हणून काहीतरी चुकीचं हे करायचं की आम्ही कुठे मनुस्मृतीचं समर्थन केलंय वगैरे अशी भावना आणायची, हे मुळात चुकीचं आहे. जी काही चूक घडलेली आहे आमच्या स्टेअरिंग कमिटीकडे न येण्याची, त्या चुकीबद्दल फार तर त्या लोकांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे ज्यांनी हे डायरेक्टली पब्लिक डॉमेनमध्ये टाकलं. त्याच्यामुळे शासनाची कुठलीही मान्यता ही कुठल्याही ग्रंथाला स्पेसिफिकली नाही आहे. मी स्पेसिफिकली या ठिकाणी हे करतो, याच्यामध्ये कुठल्याही ग्रंथाचं उदात्तीकरण करण्याचा कुठलाही हेतू नाही आहे.
अभिवादनशीलस्य नित्यम वृद्धोपसेविनः चत्वारि तस्य वर्धन्ते आयुर्विद्या यशोबलम, अर्थात ज्येष्ठ नागरिक, पालक, शिक्षक यांची सेवा केल्यामुळं विद्या, यश आणि बळ वाढतं असा या श्लोकाचा अर्थ आहे. मात्र ज्येष्ठांची सेवा करण्याचा संदेश देण्यासाठी मनुस्मृतीतीलच संदर्भ देण्याची गरज काय होती असा सवाल आता उपस्थित होतोय. SCERTच्या प्राथमिक आराखड्यातला हा श्लोक आता प्रत्यक्षात विद्यार्थ्यांच्या पुस्तकात छापला जाणार की सुकाणू समिती पातळीवर या श्लोकाला बाहेरचा रस्ता दाखवला जाणार हे लवकरच कळेल. निकेश शार्दूल आणि रिद्धेश हातीमसह अमोल जोशी, pudhari news.